नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube channel तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल, सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण क्वेश्चन नंबर फोर आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह यामध्ये HOTS प्रश्न विचारले जातात. ते थोडेसे हायर ऑर्डर थिंकिंग क्वेश्चन असतात आणि हे क्वेश्चन सोडवत असताना थोड्याशा अडचणी निर्माण होतात. पण आता ह्या तुमच्या सगळ्यांच्या अडचणी दूर होणार आहे, कारण आपण आपल्या YouTube चॅनलवरती घेऊन येत आहोत HOTS क्वेश्चनची सिरीज जी आहे सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. मराठी मीडियमच्या मुलांसाठी ऑलरेडी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे, तर सेमी इंग्लिशसाठी आजपासून आपण चर्चा करूयात. मित्रांनो जाऊयात पुढे, थेट आपण पहिला क्वेश्चन बघू. रोज आपण एक क्वेश्चन बघणार आहोत किंवा कधी कधी दोन तीन प्रश्न किंवा जास्तीत जास्त प्रश्न मी आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकण्याचा किंवा अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर मित्रांनो आता आपण हा पहिला क्वेश्चन बघूयात, जो क्वेश्चन जुलै टू थाउजंड नाईन्टीनला आला होता. मित्रांनो बघा, आपण असे क्वेश्चन बघणार आहोत जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते किंवा पुस्तकामधले आहेत किंवा पुस्तकातल्या बाहेरचे आहेत, असे सगळ्या प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत. बघा, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले का सुरुवातीला बघतोय, कारण या प्रकारचे प्रश्न रिपीट रिपीट होतात. बरेचसे प्रश्न बोर्ड परीक्षेला रिपीट होऊन गेलेले आहेत. ओके, बघा या ठिकाणी हा जर पहिला प्रश्न आपण बघितला, यात काय दिलंय, out of five hundred and fifty five kilometre Vishal travelled certain distance by bus and the remaining distance by car. म्हणजे विशाल नावाचा एक मुलगा आहे. आता हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न समजून घेत असताना इमॅजिनेशन खूप महत्वाचं आहे बरं का. इमॅजिनेशन, डोळ्यासमोर चित्र आणायचंय. बाबा एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे विशाल, बरं का. हा आपला विशाल आहे, हा ओके, हा समजा आपला एक विशाल आहे. हा विशाल आपला बघा साधा सुद्धा विशाल काढलाय, त्याचं नाव घेऊ आपण विशाल. हा ये बाबा विशाल भाई साहब आहे. यांनी काय केलं बाबा, certain distance travel five hundred and fifty five किलोमीटरचं distance त्यांनी अशा प्रकारे इथून डिस्टन्स किती पार केलेला आहे, five hundred and fifty five kilometre एवढं डिस्टन्स पार केलेलं आहे. तो ए पासून निघालाय आणि बी पर्यंत तो पोहोचलेला आहे. ओके, आता यामध्ये काय झालंय, याच्यातलं काही डिस्टन्स त्याने बसने ट्रॅव्हल केलंय आणि काही डिस्टन्स कारने केलंय. समजा तो बसने समजा काही डिस्टन्स त्याने पार केलंय, तो बसमध्ये ए पासून इथं सी पर्यंत आलाय आणि पुढचं जे काही डिस्टन्स आहे इथून इथपर्यंतच ते कारने, समजा हे डिस्टन्स बसने केलं, हे डिस्टन्स कारने केलेलं आहे. ठीक आहे, अशा दोन प्रकारचा डिस्टन्स त्याने पार केलेला आहे. पुढे काय विचारलंय बघा, by car bus travels with an average speed of sixty kilometre per hour. बसचा जो ॲव्हरेज स्पीड आहे तो किती आहे, सिक्स्टी किलोमीटर पर आवर. झुक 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 आरामात चाललेले आहे. ओके, पुढे आहे the average speed of car is seventy five centimetre. कारचा जो ॲव्हरेज स्पीड आहे तो जरा जास्त आहे, ती जोरात पळते, seventy five kilometre per hour आहे. He takes total eight hours to complete the journey. ही संपूर्ण जर्नी पूर्ण करायला ए पासून बी पर्यंत बी पर्यंत जायला त्याला किती वेळ लागलेला आहे, आठ तास लागलेले आहेत. Find the distance Vishal travel by bus. आपल्याला विशालनी बसने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं ते काढायचं आहे. ओके, समजा आता आपण ह्या क्वेश्चनला सोडवायला सुरुवात करू. टेन्शन घ्यायचं नाही, टप्प्या टप्प्याने जायचंय. ए पासून बी पर्यंत गेलाय फाईव्ह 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 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. ओके, मग आता आपण एक काम करू, दोन डिस्टन्स आहे, समजा Vishal travel by bus, okay, Vishal covered, okay, covered distance travel बरं का, कवर्ड डिस्टन्स बाय, बरं का, विशाल विशालचं नाव लिहू अगोदर आपण बाबा, विशाल ट्रॅव्हल्ड आपण लिहू, चला, ट्रॅव्हल्ड बाय बस. आता त्याने बसने किती ट्रॅव्हल केले, समजा एक्स किलोमीटर एवढं डिस्टन्स त्याने ट्रॅव्हल केलेलं आहे, बरोबर. आणि विशाल ट्रॅव्हल बाय कार, कारने समजा त्याने वाय किलोमीटर इतकं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे बाबा, किंवा असं लिहिलं तरी चालेल, Vishal cover distance by bus, Vishal cover distance by car असं लिहिलं तरी चालेल. आपण आपल्या भाषेमध्ये लिहायचं. मॅथमॅटिकमध्ये बघा, मी तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगतो, लिहिताना कधी कधी स्पेलिंग इकडे तिकडे होतील, टेन्शन नाही घ्यायचं, तुम्ही समजून घ्यायचं, आपण समजून सांगण्याचं काम तुम्हाला करू. बरं, विशालने एक्स किलोमीटर एवढं डिस्टन्स बसने ट्रॅव्हल केलं, वाय किलोमीटर डिस्टन्स एवढं कशाने ट्रॅव्हल केलं, का कारने ट्रॅव्हल केलं, दोन डिस्टन्स आहे. ओके, आता हे टोटल डिस्टन्स आहे fifty five five hundred and fifty five kilometre A to B पर्यंतचे. ओके, मग बसने केलेलं कव्हर केलेले डिस्टन्स प्लस कारने कव्हर केलेले डिस्टन्स, हे दोन्ही डिस्टन्स मिळून किती होणार आहे, फाईव्ह फाईव्ह फाईव्ह. म्हणजे इक्वेशन या प्रकारचा जर प्रश्न आला linear equation in two variable मधला, पहिली गोष्ट काय करायची की पहिली गोष्ट काय करायची की पहिलं एक इक्वेशन तयार करायचं, नंतर मग दुसरं इक्वेशन तयार करायचं, मग दोन्ही इक्वेशन सॉल्व्ह करायची. ओके, मग आता ह्या दोघांचं मिळून आता बघा या ठिकाणी आपण लिहू टोटल डिस्टन्स जे आहे, total distance total distance travel by Vishal, okay okay cover त्यांनी जे ट्रॅव्हल केलेलं टोटल डिस्टन्स आहे ते किती, five hundred and fifty five kilometre आहे. सो देअरफोर आपण इथं लिहू x plus y is equal to five five five, याला म्हणू इक्वेशन नंबर वन. काय जास्त मोठं काम नाही केलं, फक्त छोटंसंच काम केलं, x plus y is equal to triple five. Okay, कारण बसने कव्हर केलेलं डिस्टन्स, कारने कव्हर केलेलं डिस्टन्स दोन्ही मिळून फाईव्ह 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 किलोमीटर होणार आहे. ठीक आहे, सगळ्यात मोठा मुद्दा पुढे आहे याच्यानंतर. काय मुद्दा आहे बाबा, bus travel with average speed sixty kilometre per hour, कारचा average speed seventy five kilometre per hour, आणि दोघांना मिळून ते डिस्टन्स जे आहे ना एट मध्ये कंप्लीट केले. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तर दोघांचे आवर करावं लागणार आहे. म्हणजे कारने जेवढ्या कारचा टाइम, म्हणजे कारने जेव्हा डिस्टन्स ट्रॅव्हल, कारने समजा बाबा समजा बसने, बसचा जर विचार केला, बसने एक्स किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करण्यासाठी किती टाइम घेतला असेल तो, प्लस कारने वाय किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करण्यासाठी जो टाइम घेतला असेल तो, दोघांच्या टाइमची ॲडिशन एट आवर होते.
बरोबर. मग आपल्याला बसचा टाइम काढावा लागेल, कारचा टाइम काढावा लागेल. मग आता टाइम काढण्यासाठी फॉर्म्युला काय बघा, आपल्याकडे स्पीड is equal to काय असतो, speed is equal to distance upon time. त्याच्यामुळे टाइम is equal to आपल्याकडे काय स्पीड होणार, डिस्टन्स अपॉन स्पीड. हा फॉर्म्युला लक्षात घ्यायचा आहे. Time is equal to distance upon speed किंवा speed is equal to distance upon time हा फॉर्म्युला समजून घ्यायचा आहे, किंवा distance is equal to speed into time हा फॉर्म्युला आपल्याला इथं यूज करायचा आहे. बऱ्याच क्वेश्चन्समध्ये अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आपल्याला वापरता येतो किंवा आपण वापरत असतो. पण त्या अगोदर आपण काय करू, यांचा स्पीड लिहू. बरं का, average speed, average speed of bus. Okay, बसचा जो ॲव्हरेज स्पीड आहे तो किती आहे बाबा, sixty kilometre per hour. Okay, आणि त्याच्यानंतर average speed of of car, कारचा जो ॲव्हरेज स्पीड आहे तो आहे seventy five kilometre per hour. आता बघा पुढे आपल्याला काय लिहावं लागणार आहे की बसने किती टाइम घेतला आणि कारने किती टाइम घेतला, बरोबर. आता मी तर शॉर्टकटमध्ये लिहिलं लिहितो बाबा की time taken by time taken by bus to covered X kilometre distance. Okay, ते डिस्टन्स मग इथं आपण लिहू टाइम फॉर, मग मी शॉर्टकटमध्ये लिहितो कारण जागा कमी आहे. टाइम फॉर बस आपल्याला लिहिताना काय करायचं की बाबा time covered by bus to complete X kilometre distance, एवढं डिस्टन्स कंप्लीट करायला किती वेळ लागला असेल. मग टाइम is equal to काय, डिस्टन्स अपॉन स्पीड. मग डिस्टन्स किती बाबा, बसने किती डिस्टन्स कव्हर केलंय, X kilometre divided divided by speed. बसचा स्पीड किती आहे, सिक्स्टी किलोमीटर पर आवर, मग सिक्स्टी आवर. ओके, म्हणजे किती टाइम लागला बसला एक्स किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यासाठी बाबा, X upon sixty hour. Time for car, बरोबर का, बरोबर. टाइम टेकन, बरोबर, मग टाइम कारला किती लागला असेल, बरोबर ना. Time taken by car to covered किंवा बाबा to travel Y kilometre distance, Y kilometre एवढं डिस्टन्स कव्हर करण्यासाठी कारला किती टाइम लागला, कारचा टाइम काढण्यासाठी डिस्टन्स अपॉन स्पीड. कारने किती डिस्टन्स कव्हर केलंय, वाय किलोमीटर डिवायडेड बाय कारचा स्पीड किती बाबा, seventy five kilometre per hour. Okay, झालं एवढं लिहिलं. बघा इथपर्यंत नीट गोष्टी तुम्ही समजून घ्या, सम-, समजल्या नसतील तर व्हिडिओला पुन्हा एकदा रिवाइज करून बघा, नक्कीच तुमच्या लक्षात राहतील. आता बाय गिवन कंडिशन, आता जी काही कंडिशन आपल्याला दिलेली आहे त्या कंडिशननुसार जर आपण बघितलं बरं का, बाय गिवन कंडिशन, ओके, जी कंडिशन आपल्याला दिली ती काय दिली की बाबा he takes total eight hours, म्हणजे बस आणि कार दोघांचा मिळून टाइम किती एट आवर आहे. मग तो या ठिकाणी आपण काय करू, लिहून घेऊयात बरं का. बघा टाइम, बसचा टाइम किती बाबा, एक्स अपॉन सिक्स्टी, plus Y upon seventy five is equal to eight hour. Okay, eight hours. दोघांना मिळून किती झाले? एट आवर्स लागले. आता ह्याला कॅल्क्युलेट करून आपण सोडवून घेऊ. बघा, x into seventy five seventy five x plus sixty into y sixty y divided by seventy five into sixty, seventy five into sixty is equal to eight. Okay, आता एक काम करू, सेवन्टी फाईव्ह इंटू सिक्स्टी करू. सेवन्टी फाईव्ह इंटू सिक्स्टी, एक झिरो घेतला आपण इथं, सिक्स फाईव्ह जा थर्टीचे झिरो इथं आले थ्री, सिक्स सेवन जा फोर्टी टू, सात चौकोन बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस. Okay, four thousand and five hundred इथं आले आपल्याकडं seventy five x plus sixty y divided by four thousand and five hundred is equal to eight. बरोबर. आता four five double zero divide आहे, पलीकडे गेला मल्टिप्लाय झाला. Seventy five x plus sixty y is equal to eight into four five double zero. So seven, आता इथे एक काम करू, ठीक आहे, पूर्ण कॅल्क्युलेट करू. Seventy five x plus sixty y is equal to eight into forty five hundred. बरं का, फोर्टी फाईव्ह इंटू एट करा, इथं दोन झिरो घ्या, वाटलंच तर इथं दोन झिरो लिहा. एट फाईव्ह जा फोर्टी, फोर्टीचे झिरो वर आले फोर, एट फोर जा thirty two, thirty two plus four किती, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, थर्टी सिक्स थाउजंड आले. मग इथं लिहून टाका थर्टी सिक्स थाउजंड. बापरे, मोठा आकडा आला. आता एक काम करा, सेवन्टी फाय, सिक्स्टी आणि थर्टी सिक्स थाउजंड या सगळ्यांना आपण फिफ्टीनने डिवाइड करू शकतो. बघा, सेवन्टी फायला फिफ्टीनने डिवाइड करू शकतो, सिक्स्टीला फिफ्टीनने डिवाइड करू शकतो आणि थ्री सिक्स डबल ट्रिपल झिरोला आपण सिक्स फिफ्टीनने डिवाइड करू शकतो का बघा. फिफ्टीन टू जा थर्टी, इथं आले सिक्स, वरून आले झिरो. फिफ्टीन फोर जा सिक्स्टी, इथं फोर लिहिले आणि हे दोन zero, two four double zero येईल बरं का. आता फिफ्टीन फाईव्ह जा सेवन्टी फाईव्ह फिफ म्हणून फाईव्ह प्लस फिफ्टीन फोर जा सिक्स्टी म्हणून फोर वाय आणि थर्टी सिक्स थाउजंडला फिफ्टीनने डिवाइड केलं की टू फोर डबल झिरो आपल्याकडे येतं. याला म्हणा इक्वेशन नंबर टू. बघा मित्रांनो, अशा प्रकारे इक्वेशन वन आणि टू आपल्याकडं तयार झालेले आहेत. ओके, आता यांना सॉल्व्ह करायचं आणि माझं टार्गेट काय आहे की बाबा find the distance Vishal travel by bus. विशालने बसने जे ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स, म्हणजे मला या क्वेश्चनमध्ये जास्त नाही काय करायचं, मला फक्त बसने ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स म्हणजे एक्सची व्हॅल्यू जरी मिळाली तरी खूप झालं, वायची व्हॅल्यू मला काढायची गरजच नाहीये, फक्त एक्सचीच काढायची. ओके, मग आपण एक काम करूयात, दोन इक्वेशन्स मला मिळालेले आहेत. पहिलं एक इक्वेशन मला मिळालं होतं x plus y is equal to triple five, दुसरं इक्वेशन मिळाले five x plus four y is equal to twenty four hundred. आता हे दोन इक्वेशन मी सॉल्व्ह करून एक्स एक्सचीच व्हॅल्यू काढतो, वायची काढायची गरज नाही. जर तुम्हाला त्याने कारने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केले हे सुद्धा काढायचं असेल तर मग वायची व्हॅल्यू काढायला काय हरकत नाही. मग आता बघा काय करू, वायला कॅन्सल करायचं आहे मला. बघा दोघांपैकी कोणाचा कोएफिशियंट कॉमन आहे, एक्सच्या बाजूला फाईव्ह आहे, तिथं एक्सच्या बाजूला काय नाही, इथं वायच्या बाजूला फोर आहेत. मग आता इथं पण वायच्या बाजूला जर फोर आणायचे असेल तर या वायला कितीने मल्टिप्लाय करावं लागणार आहे, फोरने.
मग आपण वायला एकट्याला नाही तर संपूर्ण इक्वेशनला फोरने मल्टिप्लाय करू. ठीक आहे, संपूर्ण इक्वेशनला फोरने मल्टिप्लाय करू आणि इथं तसं लिहू लिहू equation number equation number one into four किंवा multiplying equation one by four. आता काय येईल बघा, x into four four x plus y into four four y is equal to triple five into four triple five into four. बघा करा, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, झिरो इथं आले ट्वेंटी, फाईव्ह फोर जा ट्वेंटी आणि टू ट्वेंटी टू इथं आले ट्वेंटी, फाईव्ह फोर जा परत ट्वेंटी आणि इथं twenty two, triple two zero आले, two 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 zero. Equation number three. आता जे काय करायचं ते इक्वेशन वन आणि थ्रीचं करा, टू आणि थ्रीचं करा, कारण वनला आपण थ्रीमध्ये कन्वर्ट केलं. टू आणि थ्रीचा विचार केला तर इथे फोर वाय आहेत, इथे फोर वाय आहेत, दोन्ही सुद्धा कसे कॉमन आहेत, ते कॅन्सल होऊ शकतात, बरोबर. मग त्यासाठी इक्वेशन टू मधून इक्वेशन थ्री काय करू, मायनस करू, म्हणजे four y four y cancel होतील आणि मला एक्सची व्हॅल्यू मिळेल. आणि मग इथं तसं लिहू, equation number equation number one two minus three करू, two minus equation number three. Okay, yes. आता याच्यानंतर इक्वेशन टू मधून इक्वेशन थ्री मायनस करू. इक्वेशन टू माझ्याकडे काय बाबा, five x plus four y is equal to two four zero zero minus equation three काय, याला उचलून इथं लिहून टाका, four x plus four y is equal to two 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 zero. बघा आता एक लक्षात घ्या, इथं सबस्ट्रॅक्शन करा, फाईव्ह मधून फोर गेले ओनली एक्स, याच्यामधून फोर वाय फोर वाय काय होतील, कट होतील, आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे काय राहतील, टू फोर डबल झिरो मधून two thousand two hundred and twenty minus झाले तर किती राहिले, वन हंड्रेड अँड एटी राहतील. किती राहिले, वन हंड्रेड अँड एटीन. तर हे आपल्याकडं वन हंड्रेड अँड एटी हे आपलं आन्सर आहे की बाबा बसने त्यांनी किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलं तर one hundred and eighty kilometre. जर यांनी असं विचारलं असतं की बाबा बसचं पण डिस्टन्स काढा, कारचं पण काढा, मग कारने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं असेल की ही वन एटीची जी व्हॅल्यू आहे तिला तुम्ही कुठल्याही एका याच्यामध्ये टाका, म्हणजे ती वन एटी जी व्हॅल्यू आपल्याकडे आलेली आहे ह्या व्हॅल्यूला तुम्ही एक्सची जी व्हॅल्यू वन एटी आले त्या व्हॅल्यूला तुम्ही इक्वेशन वन टू किंवा थ्री कशामध्येही टाकलं तरी तुम्हाला वायची व्हॅल्यू जी आहे ती मिळून जाईल, म्हणजे कारने ट्रॅव्हल केलेलं डिस्टन्स मिळेल. तर सध्या आपल्याला बसचंच विचारलं होतं म्हणून distance travel by bus is equal to one hundred and eighty kilometre असं लास्टला आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो क्वेश्चन आहे तो सॉल्व्ह करू शकतो. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. मी बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर लिहा. मी माझ्या भाषेमध्ये शॉर्टकटमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, कारण विषय कसा होतो की हे क्वेश्चन डिटेलमध्ये जर लिहिण्याचा प्रयत्न केला तर या बोर्डवरती तेवढी जागा ती पुरणार नाही, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्ये हा जो प्रश्न आहे तो लिहून देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. उद्याचा किंवा पुढच्या व्हिडिओमधला आपला प्रश्न काय असेल तो आपण बघू. बघा दुसरी जी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपला हा प्रश्न असणार आहे, the denominator of a fraction is four more than twice its numerator. हा जो प्रश्न आहे तो आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात, ज्यामध्ये आपण पहिला जो HOTS Question आहे त्याची चर्चा केली किंवा सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन नसेल केला तर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या लिंक ज्या आहेत त्या तिथे व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना बाय, धन्यवाद.